कुरकुरीत भट्टीमध्ये भाजलेले खारे शेंगदाणे सगळ्यांनाच आवडतात आणि आज आपण एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे कुरकुरीत भट्टीतल्यासारखे खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि हे शेंगदाणे बनवल्यानंतर कुणाला विश्वासही बसणार नाही की हे शेंगदाणे आपण घरी बनवले आहेत. इतके हे कुरकुरीत आणि अगदी भट्टीतल्यासारखे स्वादिष्ट बनतात. तसेच भरपूर असा प्रोटीन आणि फायबरचा स्रोत म्हणजे खारेदाणे. त्यामुळे थंडीमध्ये छोट्या भुकेसाठी हे खारेदाणे आपण बनवून ठेवू शकतो. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipemarathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे खारे शेंगदाणे बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवून दिले. तर हे खारे शेंगदाणे बनवण्यासाठी सोलापुरी शेंगदाणे वापरले जातात, कारण यामध्ये तेल जास्त असते आणि मोठेही असतात. पण हे सोलापुरी शेंगदाणे सगळीकडेच अवेलेबल असतील असे नाही, त्यामुळे आज मी हे खारे शेंगदाणे बनवण्यासाठी अगदी सगळीकडे अवेलेबल असणारे हे रेग्युलर साईजचे पाव किलो शेंगदाणे घेतले आहेत. आता पहा, इकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते पाणीही चांगलं गरम झालं आहे. यामध्ये हे पाव किलो शेंगदाणे ॲड करू. आता या शेंगदाण्याला आतून मस्त असा हलकासा खारटपणा लागावा यासाठी यामध्ये एक चमचा मीठ घालायचं. खूप कमी मीठ घातलं तर ते पाण्यासोबत निघून जातं, त्यामुळे शेंगदाणे उकडताना किमान एक चमचा तरी मीठ वापरावं. आणि हे शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटं उकडत ठेवायचे. दहा मिनिटांमध्ये एक दोन वेळेस चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे सर्व शेंगदाण्यांना एकसारखं मीठ लागतं. तर हे शेंगदाणे पातेल्यामध्ये उकडण्याऐवजी कुकरमध्येही मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी देऊन उकडून घेऊ शकता. तर मी पातेल्यामध्ये दहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे उकडून घेतले. या उकडलेल्या शेंगदाण्यातील सर्व पाणी नितळून काढले आणि हे शेंगदाणे एका कॉटनच्या कपड्यावरती सुकण्यासाठी पसरून ठेवले. तर हे शेंगदाणे मी पसरून जवळपास अर्धा ते पाऊण तास ठेवले आणि पाऊण तासानंतर शेंगदाण्याचं वरचं जे साल असतं ते फक्त सुकलं आहे, आतून शेंगदाणे ओलेच आहेत. आता पाऊण तासानंतर शेंगदाणे पहा, वरून अगदी कोरडे झाले आहेत पण आतून ओले आहेत. आता हे शेंगदाणे भाजण्यासाठी घेऊ. तर कढईमध्ये मी एक कप मीठ घेतलं, खूप जास्त मीठ लागत नाही, तर एक कप मिठामध्ये आपण सर्व शेंगदाणे भाजून घेऊ शकतो. आता हे मीठ हाय फ्लेमवरती पाच मिनिटं चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मीठ चांगलं गरम झाल्यानंतर मग यामध्ये उकडून सुकवून घेतलेले शेंगदाणे ॲड करायचे. आता शेंगदाणे मिठामध्ये ॲड केल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम स्लो करायची आणि हे शेंगदाणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे. तसेच हे शेंगदाणे उकडतानाही आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे शेंगदाण्याच्या आतपर्यंत मिठाची टेस्ट आहे. आणि हे मिठामध्ये मुरलेले शेंगदाणे मिठामध्येच आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजल्यामुळे, म्हणजे हे शेंगदाण्यातील मिठाचं पाणी आटे तोपर्यंत खरपूस भाजल्यामुळे हे शेंगदाणे अगदी भट्टीतल्यासारखे कुरकुरीत आणि Tasty बनतात. तर हे शेंगदाणे मंद गॅसवरती भाजण्यासाठी मला जवळपास पंधरा मिनिटं लागली आणि पंधरा मिनिटानंतर शेंगदाणे असे तडकायला लागले आणि शेंगदाण्याच्या वरचं साल फुटायला लागलं की शेंगदाणे मस्त भाजले गेले आहेत हे ओळखायचं. आणि शेंगदाणे पहा दिसतायत ना अगदी भट्टीत भाजल्यासारखे. आता हे शेंगदाणे मिठातून एका झाऱ्यावरती काढायचे, म्हणजे मीठ खाली पडतं आणि शेंगदाणे वेगळे होतात. आणि हे शेंगदाणे पहा किती मस्त कुरकुरीत बनले आहेत. तर असे हे झटपट अगदी भट्टीतल्यासारखे खारे शेंगदाणे बनवून तयार होतात. तर मी शेंगदाणे भाजण्यासाठी कढई छोटी घेतली होती आणि मीठही कमी घेतलं होतं, त्यामुळे अर्धे शेंगदाणे सुरुवातीला भाजून घेतले आणि त्याच पद्धतीने राहिलेले शेंगदाणेही भाजून घेतले. तुम्ही मोठी कढई घेऊन जास्त मीठ घेऊन एकाच वेळेस सगळे शेंगदाणे भाजून घेऊ शकता. आणि या थंडीमध्ये शरीराला ऊब मिळावी म्हणून हे शेंगदाणे नक्की बनवून ठेवू शकता, कारण थंडीमध्ये आपल्याला भरपूर प्रोटीनची गरज असते आणि आपण थंडीमध्ये मेथी लाडू, डिंक लाडू असे वेगवेगळे पदार्थ बनवून खातो. पण हे गरिबाचं बदाम म्हणून ओळखलं जाणाऱ्या शेंगदाण्यापासूनही आपल्याला भरपूर प्रोटीन मिळतं. त्यामुळे या थंडीमध्ये हे खारे शेंगदाणे नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असतील एक लाईक करा आणि कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कशा बनल्या आहेत ते. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye.